कोल्हापुरातच सर्किट बेंचची स्थापना करावी अशी महत्त्वपूर्ण सूचना करून मुंबई उच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांनी मुख्यमंत्र्यांचे लक्ष वेधले. महाड येथील न्यायालयाच्या नवीन इमारतीचा कोनशिला पायाभरणी समारंभावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसेच अन्य मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. त्यावेळी सरन्यायाधीश गवई यांनी आपले मत मांडले. गेली 40 वर्ष कोल्हापुरात सर्किट बेंच व्हावे म्हणून वकील संघटना विविध मार्गाने आंदोलन करीत असून लोकप्रतिनिधींनी विधानसभा अधिवेशनात खंडपीठाबाबत मागणी करावी असे कोल्हापूर बार असोसिएशनचे अध्यक्ष व खंडपीठ कृती समितीचे अध्यक्ष ॲडव्होकेट सर्जेराव खोत यांनी सांगितले.
आता डिसेंट्रलायझेशनचा विषय निघालाच, कोल्हापूरचा विषय निघणारच. संग्राम देसाई बसल्यात, नाही बोललो तर नाराज होतील ते. जिथे कुठे मी जातो त्यावेळेला मी औरंगाबाद बेंचचं उदाहरण देतो. की ज्यावेळेला औरंगाबाद बेंच स्थापन झालं त्यावेळेला विरोध केला गेला की if you establish a bench at Aurangabad, it will be nothing else but than a elevated district court. आणि आज आपण जर औरंगाबादचा इतिहास बघितला, संभाजीनगरचा, तर अतिशय सुंदर असे वकील तिथे कार्य करतात. आज पूर्ण महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त जर अपिलेटचं फायलिंग असेल तर ते औरंगाबादला आहे. आणि तिथला जो वकील, मग तो नांदेड जिल्ह्यातला कंधार तालुक्याचा, ज्याला मुंबईला जावं लागायचं रात्र रात्र प्रवास करून आणि मुंबईच्या वकिलांना 50,000 आणि 25,000 द्यावे लागायचे, त्याला आज 5,000 रुपयात, 1,000 रुपयामध्ये औरंगाबादला न्याय मिळतो. माझी विनंती आहे माननीय आराधे साहेबांना, माननीय मुख्यमंत्र्यांना की बाकी कोणाबद्दल बोलणार नाही कुठल्या डिमांडबद्दल, पण कोल्हापूरची मागणी ही अतिशय रास्त अशी मागणी आहे. आमच्या गजानन टाळ्या वाजून आले, म्हणजे मुंबईचं काम जाईल तरी टाळ्या वाजून आले. कोंडे देशमुख तर तुम्हाला शिफ्ट व्हावं लागेल. आणि मला वाटतं शिंदे साहेब समर्थन करतील, कारण की त्यांचा सातारा जिल्हा आहे. सिंधुदुर्ग तालुक्यातल्या शेवटच्या टोकावरचा माणूस, सोलापूर जिल्ह्यातल्या कर्नाटकाच्या बॉर्डरवरचा माणूस, त्याला रात्र रात्र प्रवास करून मुंबईला जावं लागतं. आणि मुंबईला आपल्याला माहित आहे की लॉजमध्ये सुद्धा 2 आणि 3 हजाराच्या खाली नुसतं एक 2-4 तास जरी थांबायचं असेल तर त्याला पे करावं लागतं. आणि वकिलांच्या क्वालिटीमध्ये कमी नाही. औरंगाबादला विरोध करणाऱ्या माझं उत्तर आहे की औरंगाबादने 4 मुख्य न्यायाधीश दिले.
Justice Naresh Patil, justice Gangapurwala, justice Sambhaji Shinde आणि जस्टिस वराळे, एक सर्वोच्च न्यायालयाचा न्यायाधीश दिला. आणि म्हणून टॅलेंट सिंधुदुर्गच्या, कोल्हापूरच्या, रत्नागिरीच्या, साताऱ्याच्या, कोल्हापूरच्या वकिलात नाही आहे ते म्हणणं म्हणजे अन्यायकारक ठरेल. आणि जर आपली संकल्पना असेल की न्याय हा पक्षकाराच्या दारी गेला पाहिजे, तर कोल्हापूरची जी मागणी आहे त्याच्यापेक्षा योग्य मागणी कोणाची राहू शकत नाही. आणि म्हणून औरंगाबाद बेंचची सुद्धा मी वकीलपत्र घेतलेलं आहे. तो विनंती करतो आराध्य साहेबांना, मुख्यमंत्र्यांना की त्यांनी लवकरात लवकर औरंगाबादचा त्यांनी प्रश्न मार्गी लागावा.